आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती जिल्ह्याच्या दृष्टीनं एप्रिल महिना हा अत्यंत धामधुमीचा ठरला. लोकसभा निवडणुकीचे प्रचार दौरे, सभा संमेलन, लगनसराई आणि त्यात पावसाची भर, त्यामुळे झालेलं मोठ्या प्रमाणात नुकसान या आणि अशा अनेक घटना एप्रिल महिन्यात चांगल्याच गाजल्या. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता लागू झाल्यानंतर जिल्हा प्रशासनानं पोलीस प्रशासन आणि ग्रामीण पोलीस दल यांच्या सहकार्यानं जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सांभाळली. तर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या अनुषंगानं विविध स्तरावर प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणामध्ये निवडणुकीच्या वेळेस पाळायची आचारसंहिता, निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनांचं पालन, निवडणूक कार्यक्रम सुस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था राखत पार पाडण्याचं प्रशिक्षण यांचा अंतर्भाव होता. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुरक्षेच्या दृष्टीनं जिल्ह्यात इतर जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनांची तपासणी करण्याचं सत्र सुरू करण्यात आलं. अमरावती जिल्ह्याला लागून मध्य प्रदेशची सीमा आहे. सीमा भागातून कुठल्याही प्रकारची अवैध वाहतूक, वेगवेगळ्या वस्तूंची तस्करी इत्यादी होऊ नये यासाठी सुद्धा अमरावती ग्रामीण पोलिसांनी ठिकठिकाणांनी कडेकोट बंदोबस्त केला. अमरावती लोकसभा मतदारसंघात जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार यांनी विविध स्तरावर केलेल्या कामगिरीची फलश्रुती म्हणून मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का वाढला. यंदा सुमारे पासष्ट टक्के मतदान अमरावती जिल्ह्यात झालं. विशेष म्हणजे अचलपूर, मेळघाट, चांदूर बाजार आणि अमरावती शहरात अनेक नागरिकांनी स्वयंपूर्ण पद्धतीनं घराबाहेर पडत मतदानाचा हक्क बजावला. एप्रिल महिन्यात निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक मोठ्या सभा झाल्या. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अमित शाह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अनेक नेत्यांच्या उपस्थितीत लहान मोठ्या सभांना तसंच कॉर्नर मीटिंगला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारासाठी अचलपूर इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी प्रचारसभा घेतली. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं या प्रचारसभेला उपस्थिती लावली. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी प्रचारसभांना संबोधित केलं. आनंदराज आंबेडकर यांनी विविध ठिकाणी प्रचार दौरे करत नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यासह सुमारे सदतीस उमेदवारांनी आपापल्या परीनं प्रचार करत आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं. या निवडणुकीत तरुण मतदारांची संख्या मोठी होती. तरुणांसह वृद्धांनी मतदानाचा हक्क नोंदवला. निवडणूक आयोगाच्या वतीनं वृद्धांसाठी घरी जाऊन मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आली. याच कालावधीत अमरावती जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालं. पंधरा तारखेनंतर आलेल्या पावसामुळे अमरावती, अचलपूर, चांदूर बाजार, दर्यापूर, अंजनगाव या भागात नागरिकांच्या घरावरची छपरं उडाली, तर काही ठिकाणी किरकोळ नुकसान झालं. अमरावती जिल्हा सध्या गहू कापणीचा हंगाम सुरू आहे, तर दुसरीकडे कांदा काढणीचा हंगाम देखील सुरू आहे.
या दरम्यान आलेल्या अवकाळी पावसामुळे गहू आणि कांदा पिकाची प्रतवारी खालावली असून याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. जिल्ह्यात अंजनगाव, प्रथोड, अचलपूर या भागात केळी उत्पादक शेतकरी आहे. आलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीच्या वनात हवा शिरल्यानं अनेक झाडांचं नुकसान झालं. एप्रिल महिन्यात निवडणुकीच्या धामधुमीसह लगनसराई देखील मोठ्या प्रमाणात होती. उन्हाचा तडाखा आणि ऊन सावलीचा खेळ त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांना या वातावरणाचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. सव्वीस तारखेनंतर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदानाची प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार आणि पोलीस आयुक्त नवीन चंद्रा तसंच ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा कडेकोट ठेवत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देण्यात आला नाही. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील निवडणूक यशस्वीरित्या संपन्न झाली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.